जशी पूर्वी राज्याच्या दरबारात मंत्रिमंडळ असायची, जी मंत्रिमंडळ राज्यातल्या विविध गोष्टींवर देखरेख ठेवायची, विकासाची अंमलबजावणी करायची, त्याचप्रमाणे आधुनिक राज्यांच्या राज्यकारभारात सुद्धा मंत्रिमंडळ आवश्यक असतात. प्रत्येकाला प्रत्येकाची खाती दिली की त्या त्या खात्याचा, त्या त्या विभागाचा विकास होणं सोपं जातं. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्याचं हे वैशिष्ट्यपूर्ण मंत्रिमंडळ नेहमीच राज्याच्या विकासासाठी तत्पर असलेलं पाहायला मिळतं. पण निकाल लागूनही, mahayuti सत्तेत येऊनही अजूनही या मंत्रिमंडळाची स्थापना झालेली नाही. अर्थात इथे सगळे कोणाला कोणती खाती, ती किती महत्वाची खाती याच गोंधळात अडकलेले पाहायला मिळत आहेत. याच बेसवर आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलंय एक अर्थपूर्ण विधान. काय आहे ते विधान आणि या विधानाप्रमाणे कशी होऊ शकते मंत्रिमंडळाची स्थापना, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पाच डिसेंबरला मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तेव्हा झाल्या मात्र तीनच शपथा. पण बाकीच्या मंत्र्यांचं काय? त्यांची घोंगडी अजूनही भिजतच आहेत. महाराष्ट्रात आता सत्ता स्थापनेनंतर खाती वाटपाच्या कामात गोंधळ पाहायला मिळतोय. शिंदे गृह खात्यावर अडून बसलेत तर भाजप गृह देणार नाही असं म्हणतोय. अर्थात प्रत्येक पक्षाची आपापली कारणं आहेत, पण जोपर्यंत हा वाद मिटत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळाची स्थापना होणं एकंदरीतच कठीण वाटतंय. आता याच बाबतीत मुख्यमंत्र्यांनी मूल्यांकनाचं विधान केलंय. आता नेमकं काय आहे हे विधान? तर devendra fadnavis म्हणाले की यंदाची मंत्रिमंडळाची स्थापना ही मूल्यांकनानुसारच होणार. आता ती होईल तेव्हा होईल, पण त्याआधी हे मूल्यांकन म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. आता तेच सविस्तर जाणून घेऊया. आता हे मूल्यांकन सहा मुद्द्यांवर बेसिसवर होऊ शकतं. जे राजकारणात त्यांची योग्य जागा राखून आहेत, ज्यांचं राजकारणात भरीव योगदान आहे, ज्यांनी पक्षासाठी योगदान दिलंय, अशांचा या मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. कोणते आहेत ते सहा मुद्दे? तर पहिला मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय ताकद. सरकार त्यांच्या मतदारसंघातील संभाव्य मंत्र्यांच्या राजकीय प्रभावाचं आणि लोकप्रियतेचं मूल्यांकन करू शकते. त्यामुळे पक्षाचं स्थान मजबूत करू शकणाऱ्या प्रभावशाली नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल. मतदारांचा लक्षणीय पाठिंबा आणि इफेक्ट असलेल्या नेत्यांना या मतदारसंघात प्राधान्य देण्यात जाण्याची शक्यता आहे. त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केल्यानं महत्वाच्या प्रदेशांमध्ये पक्षाचा मतदार आधार मजबूत होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणूक योगदान. ज्या नेत्यांनी निवडणुकीत पक्षाच्या यशात महत्वपूर्ण योगदान दिलंय किंवा जे भविष्यातील विजय सुरक्षित करण्यात मतदान करू शकतायत त्यांना प्राधान्य दिलं जाऊ शकतं. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे प्रादेशिक समतोलाचा. महाराष्ट्र हे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई यासारख्या विविध क्षेत्रांसह एक विशाल राज्य आहे. मूल्यमापनामध्ये महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांचं समान रिप्रेझेंटेशन सुनिश्चित करणं, प्रादेशिक आकांक्षांना संबोधित करणं आणि जिल्ह्यांमध्ये राजकीय समतोल राखणं यांचा समावेश असू शकतो.
ज्या प्रदेशात सत्ताधारी आघाडी कमकुवत आहे अशा प्रदेशातील मंत्री पक्षाची उपस्थिती वाढवण्यासाठी आणि स्थानिक तक्रारींचं निराकरण करण्यासाठी नियुक्त केले जाऊ शकतात. चौथा मुद्दा म्हणजे जात आणि समुदायाचं प्रतिनिधित्व. महाराष्ट्राची सामाजिक राजकीय जडणघडण जाती आणि सामुदायिक डायनेमिक्स मध्ये पडलेली आहे. राज्याच्या सामाजिक गतिशीलतेचं प्रतिबिंब असलेल्या विविध जाती आणि समुदाय गटांचं वैविध्यपूर्ण प्रतिनिधित्व सुनिश्चित करून मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. पाचवा मुद्दा कामगिरी आणि अनुभव यावर आधारित आहे. सरकार विशिष्ट पोर्टफोलिओसाठी सर्वात योग्य उमेदवारांची निवड करण्यासाठी मागील कामगिरी, प्रशासकीय क्षमता आणि संभाव्य उमेदवारांच्या अनुभवाचं मूल्यांकन करू शकते. आणि शेवटचा सहावा मुद्दा हा दुफळी ऍडजस्टमेंटचा आहे. युती सरकारमध्ये किंवा अंतर्गत दुफळी असलेल्या पक्षांमध्ये मूल्यांकनांमध्ये युती किंवा पक्षातील विविध गट किंवा गटांना संतुष्ट करण्यासाठी वाटाघाटींचा समावेश असू शकतो. याशिवाय राज्याच्या आर्थिक उद्दिष्टांशी जुळवून घेऊन कृषी, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या प्रमुख क्षेत्रांना चालना देऊ शकतील अशा नेत्यांवर सरकार लक्ष केंद्रित करू शकतं. या क्षेत्रातील पार्श्वभूमी असलेले मंत्री अधिक मौल्यवान म्हणून पाहिले जाऊ शकतात. नैसर्गिक आपत्ती, निषेध किंवा प्रशासकीय आव्हानं यासारख्या संकटांना हाताळण्यासाठी सरकार नेत्यांच्या क्षमतेचं व्हॅल्युएशन करू शकते. ज्या नेत्यांनी त्यांची फ्लेक्झिबिलिटी आणि निर्णय घेण्याचं कौशल्य सिद्ध केलंय त्यांना प्राधान्य दिले जाऊ शकतंय. स्वच्छ प्रतिमा आणि सार्वजनिक विश्वास असलेल्या मंत्र्यांचा या मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्यांच्या उपस्थितीमुळे सरकारची विश्वासार्हता मजबूत होते. या प्रकारचं व्हॅल्युएशन हे राज्यामध्ये मंत्र्यांच्या आणि त्यांच्या अनुभवांचा असलेला समतोल दर्शवतं. आता तुम्हाला मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट आठवतच असेल. आता या चित्रपटात आपले दिनकर भोसले त्यांच्या तोंडी कायम एक वाक्य होतं, येत्या काही वर्षातच राज्याचा आरोग्यमंत्री हा एक डॉक्टर असेल, अर्थमंत्री अर्थशास्त्रज्ञ असेल, क्रीडा मंत्री एक खेळाडू असेल. हे मूल्यांकन सुद्धा याच धर्तीवर केलं जाण्याची शक्यता आहे. अगदीच डॉक्टर खेळाडू नाहीत, पण ज्यांना राजकारणाची आणि त्याबरोबरच सामाजिकतेची जाण आहे अशांना या मंत्रिमंडळात प्रवेश मिळेल असं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा मंत्रिमंडळात कोणाकोणाची वर्णी लागेल? याच मूल्यांकनावर आधारित मंत्रिमंडळाची स्थापना व्हायला हवी का? ती झाली तर महाराष्ट्रात बदल घडू शकेल का? याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.